नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अमरावती अवकाळी पासष्ट क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सदुसष्ट रुपये. पुढील बाजार समिती काटोल अवकाळी एकशे पन्नास क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती सेलू अवकाळी आहे एक हजार सातशे क्विंटल, किमान दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे ऐंशी रुपये जात आहे. लांब स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती सावनेर अवकाळी तीन हजार सातशे क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये.